ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरातील विविध समस्यांवर चर्चा करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने आज पालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांची भेट घेतली. शहरात जागोजागी खड्डे व धुळीचं साम्राज्य पसरलंय. शहरात पाण्याची समस्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. असं असताना देखील पाण्याचा जलवाहिन्याची गळती होऊन हजारो लिटर पाणी हे वाया जात आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून शहरात कचरा जैसे थे आहे. अशा विविध समस्यांवर आयुक्त मनीषा आव्हाळे यांचं लक्ष वेधलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष धनंजय बोडारे, महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, राजेंद्र साहू, भगवान मोहिते, सुरेश पाटील व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
या नवनिर्वाचित आयुक्त मनीषा आव्हाळे मॅडम पहिल्यांदाच उल्हासनगर महापालिकेमध्ये महिला आयुक्त आल्या आणि त्या एक IAS आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत. गेल्या हजर झाल्यापासून त्यांची कार्यप्रणाली पाहतोय, अगदी चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे, लोकाभिमुख काम चालू आहे. इथं बॉडी नाही आहे, प्रशासन आहे, प्रशासक काम करतोय आणि अशा वेळी असाच पद्धतीनं निष्पक्षपणे काम करणारा प्रशासक असला पाहिजे आणि ते काम मनीषा आव्हाळे करतायत. तरुण आहेत, त्यांना या शहरातील ज्या समस्या आहेत त्या सांगण्याचं आणि त्यांचं स्वागत करण्याचं आज आमचं असं ठरवलं होतं. त्यानुसार आम्ही सर्व उपजिल्हा प्रमुख जे राजेंद्रजी साहू, शहर प्रमुख जे बिंदरजी, महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, सर्व उपशहर प्रमुख, शहर प्रमुख कैलास तेजी, सर्वांनी मिळून उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख भेट घेतली, त्यांचं स्वागत केलं आणि या शहरामध्ये असलेली कचऱ्याची समस्या, पाण्याची समस्या, रस्ते खोदलेले आहेत, धुळीचं साम्राज्य आणि महानगरपालिकेमध्ये असलेले सर्व यंत्रणा कशी म्हणजे कामचुकार आहे किंवा बिनकामाची झालेली आहे, त्याचा त्रास सर्वसामान्यांना होतो आहे. खाजगीकरण याच्यामुळे त्रास लोकांना होतो आहे. मग फायर ब्रिगेड असेल, कंत्राटी कामगार असतील, मग ते वालमन असतील किंवा इतर ठिकाणचे कामगार असतील, फक्त हे कामासाठीच बिनकामी आहेत. तर या सर्व यंत्रणा सुधारल्या पाहिजेत आणि तात्काळ त्याच्यावर उपाययोजना करा अशा प्रकारचं आम्ही त्यांना सूचना केल्या. काही आमची इकडच्या शहरवासियांची मागणी होती ती सांगितलेली आहे, त्याचं त्यांनी मान्य केलं. तात्काळ याच्यामध्ये अंमलबजावणी करू तसं आम्ही लेखी निवेदन त्यानंतर देऊच, पण आज औपचारिक भेट घेतली आणि त्याच्यावर उल्हासनगरच्या समस्या सांगितल्या.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.